शेतकरी बंधू नमस्कार. शेतकरी बंधूंनो, ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा अजूनपर्यंत जमा झालेला नव्हता त्यांचा पीक विमा आज जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. इथे बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण आपले स्टेटस बघितले तर या प्रकारे आपले बघा 28 एप्रिलला आपले अगोदर लोकलाइज जे आपण तक्रार केली होती लोकलाइज, तेव्हा आपले 22,680 रुपये जमा झाले होते. आणि आता परत आज 21 ऑगस्ट आहे, तर म्हणजे 21 ऑगस्टचं पेमेंट दाखवते, पण आज आपले जमा झाले. 21 ऑगस्टला यांनी पोस्ट हार्वेस्ट जे आपण तक्रार केली होती परत पोस्ट हार्वेस्टची, त्याचेसुद्धा आपल्याला 14,600 रुपये जवळपास मिळालेले आहेत. असे एकंदरीत आपला एका हेक्टरला जवळपास आपले शेतकरी मित्रांनो, आणि 5,000 रुपये आपले याच्यामध्ये लोकलाइजचे, 5,500 रुपये आपले तुरीचे आले होते. असे एकंदरीत आपल्याला पीक विम्यामध्ये चांगल्या प्रकारे 40,000च्या जवळपास पीक विमा मिळालेला आहे शेतकरी बंधूंनो. तरी आपण आपला पीक विमा अशा पद्धतीने आपण चेक करावा. तर तो आपण पीक विमा जमा झाला का नाही कसे बघावे, ते याच्यामध्ये आपण स्वतः घरून स्वतः स्टेटस चेक करू शकतो. तर त्यासाठी सर्वप्रथम
हा नंबर तुमच्या मोबाईल नंबरमध्ये सेव्ह करून घ्यायचा व सेव्ह केल्यानंतर आपल्या व्हॉट्सअपमध्ये जाऊन या नंबरवरती आपण सर्वप्रथम हाय असा मेसेज यांना पाठवायचा. हा व्हॉट्सअप बोट ऑटोमॅटिकली मेसेज आपल्याला येतो. याच्यामध्ये आपण हाय केल्यानंतर बघा आपल्याला इथे माहिती आलेली आहे त्यांच्याकडून, welcome to प्रधानमंत्री फसल बीमा योजना चॅटबोट डिअर. इथे आपल्याला नाव म्हणेल व गुड आफ्टरनून वगैरे करून या प्रकारे की ही policy status, insurance policy आणि सी ऑल ऑप्शन्स अशा पद्धतीचे आपल्याला ऑप्शन्स आलेले आहेत. आपल्याला फक्त इथे आता याला ऑप्शन्सला फक्त टिक करायचं आहे. तर सर्वप्रथम आपण इथे सी ऑल ऑप्शन या ठिकाणी क्लिक करून आपल्या पीक विमा संदर्भातील जी आपल्याला माहिती लागते ती माहिती, स्टेटस सर्व काही इथे मिळेल. बघा याच्यामध्ये policy status, insurance policy, crop loss estimation, crop loss estimation status, claim status, ticket status, premium calculator अशा सर्व प्रकारची माहिती आपल्याला आपल्या फक्त मॅसेजद्वारे आपल्याला दिल्या जाते. तर खूप चांगल्या प्रकारची माहिती इथे आपल्याला सर्व आपली हितंभूत माहिती इथे मिळून जाईल. तर आपण इथे क्लेम स्टेटस याच्यावरती क्लिक करून आपल्या क्लेमबद्दल माहिती घेऊया की आपल्या क्लेमचं नक्की स्टेटस आता काय आहे. तर बघा याच्यामध्ये त्यांनी ऑप्शन दिले फक्त इथं आता आपल्याला सीझन जे आहे, आता सीझन निवडायचं तर आपण याच्यामध्ये आपल्याला खरीप 2025-24, रब्बी, खरीप 2024, रब्बी 2024 प्रत्येक सीझनचे आपल्याला इथं माहिती दिली. ज्या सीझनची आपल्याला माहिती हवी आहे त्या नंबर, त्या इयरवरती आपल्याला सीझनवरती आणि इयरवरती क्लिक करायचे. त्यानंतर आता खरीप 2023 आपण निवडलेले आहे, तर खरीप 2023ची आपल्याला हे बघा इथे आपल्या क्लेम डिटेल्सबद्दल माहिती मिळालेली आहे. तर याच्यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो, आपला application number, payment date, claim status सर्व काही माहिती आलेली आहे. तर आपल्याला बघा इथे ॲप्लिकेशन नंबरवरती आपल्याला जे पेमेंट आहे हे पेमेंट झालेलं आहे. आपल्याला 6482 इथे अमाऊंट दिसत आहे. तर आपल्याला हे अमाऊंट जे आहे क्लेम टाईप म्हणजे मिड टर्म म्हणजेच आपल्याला मिड सीझन ॲडव्हर्सिटी लागू झाली होती त्यावेळेस आपल्याला 25% अग्रिम ही आलेली होती. त्याचे हे आपल्या आधार बेस पेमेंट सिस्टीम याद्वारे आपल्या खात्यात जमा झालेले आहेत. तर अशी आपल्याला परिपूर्ण माहिती मिळून जाईल. तरी आपण याच्यानंतर आपण हे माहिती निवडल्यानंतर आपल्याला बघा खाली परत मेसेज आला की तुम्हाला कंटिन्यू ठेवायचं आहे चालू की बंद करायचं आहे. तर आपण परत थोडी माहिती याच्यात घेऊया. तर याच्यामध्ये आपण येस करायचं आहे. आता येस निवडल्यानंतर परत या ऑप्शन दिसते केली की नाही केली त्याच्याबद्दल आपल्याला माहिती घेऊया. परत आपण इथे येस केल्यानंतर आपल्याला परत ऑप्शन मिळालेले आहेत. तर या ऑप्शनपैकी आपण आता आपल्याला ज्याची माहिती लागेल त्या ठिकाणी आपण आता इथे क्लिक करायचं आहे. तर आपण क्रॉप लॉस जे आपलं झालं होतं त्याचं स्टेटस काय आहे आपण बघूया आणि आपल्याला सीझन आणि वर्ष निवडायचं. तर आपण खरीप 2024 मध्ये आपण तक्रार केली होती वैयक्तिक स्तरावरती आपलं नुकसान झालं होतं तर त्याचा आपण स्टेटस बघूया. तर इथे बघा त्यांनी माहिती दिलेली आहे आणि आपल्याला डोकेट ID विचारत आहे की कोणत्या म्हणजे आपण तक्रार केली होती. तर आपण तक्रार केल्यानंतर आपल्याला डोकेट ID मिळतो, जो तक्रार नंबर राहतो. तर इथे आपल्याला 3 डोकेट ID मिळालेले आहेत, म्हणजे सोयाबीन, तूर आहे ना आणि सोयाबीन अशा या पिकाबद्दल आपल्याला डोकेट ID मिळालेले आहे. तर ज्या तक्रार नंबरची आपल्याला माहिती हवी तो तक्रार नंबर आपण इथे निवडायचा आहे. त्यानंतर त्या तक्रार नंबरची आपल्याला इथे माहिती मिळते. हे बघा याच्यामध्ये आपल्याला माहिती मिळाली आहे की आपला डोकेट नंबर काय आहे, सीझन काय आहे, आपला ॲप्लिकेशन नंबर, पिकाचं नाव, सर्वे नंबर आणि इथे एक कोणत्या तारखेला आपण तक्रार केली तर 11/10/2024ला आपण तक्रार केली होती आणि आपलं क्रॉप लॉस स्टेटस काय आहे तर हे सबमिटेड आहे, म्हणजे याच्याबद्दलचं अजून कॅल्क्युलेशन राहिलेलं आहे. तर अशी आपल्याला माहिती मिळते. यानंतर आपण परत ते विचारते की तुम्हाला सुरू ठेवायचं की आपल्याला यस किंवा नो निवडायचं आहे. तर आपण परत थोडी माहिती घेणार आहे, यामध्ये आपण माहिती घेऊया. आपण तक्रार दाखल केली होती का आपण, तर इथे बघा त्यांनी आपण टाकल्यानंतर इथे no crop loss intimation found for kharif 2023, म्हणजे याचा अर्थ असा आहे शेतकरी मित्रांनो की आपण 2023ला खरीप सीझनमध्ये तक्रार दाखल केलेली नाही आहे, त्यामुळे आपल्याला डोकेट नंबर पण मिळाला नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याची माहिती त्यांनी देऊ शकत नाही आहे. तर अशा प्रकारची आपण माहिती या व्हॉट्सअप चॅटबॉटद्वारे आपण खूप सोप्या पद्धतीने घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो या पद्धतीने आपण आपली माहिती मिळवावी. धन्यवाद.